काय रे, काय विषय होता?
काकी सारखं घोसरवल्या जात्या.
ही माहेरला जात्या.
आठवड्यातनं चार वेळा तिथं आणि दोनदा इचलकरंजीत, दोनदा दोन दिवस इचलकरंजीत असतात.
ह्याची सवय ज्या लेकीसनी लागल्या. चार दिवस इकडं, दोन दिवस तिकडे.
कवा गेलं रे? कवा गेलं?
घरात दिसत नाही ते गाडी.
दिसत नाही.
आत असते रे.
हं. दिसत नाही. आणि समोर प- सारखं म्हणतोस की रे, सोफ्यावर बसलेलंच असतात, झोपलेलं असतं आणि आता कुठं दिसत नाही? दिसत नाही कसं म्हणाले?
म्हणजे हे मान्य करतेस तू, तू
अरे ही तर
काय?
दिवसभर घरात झोपलेलेच असतेस.
होय, झोपतोयस. काय म्हणणं आहे तुझं?
बघितलं ना पप्पा?
काय म्हणणं आहे?
माझं कुठं काय, पप्पांना सांगालोय.
पप्पा बघतात की काय करताय ते.
मग ते बघा म्हणून सांगालोय.
तू कशाला बघायला पाहिजेस? तू नसतोसच घरात.
मग काम कोण करते?
आणि
अरे सर्जाला दिसत नाही म्हणजे सर्जा इथं असतोय म्हणून सर्जाला सर्जाला दिसत नाही असं आहे.
हं. आणि हे कुठं असतोय घरात दिसायला?
त्याला बी दिसत नाही.
आता हिने मगाच्यान तुला आता हिने मगाच्यान तुला नावं ठेवलं आणि आता तू आल्यावर तुझी बाजू घ्यायला.
होय, ते पप्पा असतात, ते पप्पांना दिसतंय. हं, होय.
ते ना मग घरातलं कामं कोण करतात?
हीच की.
हां, होय, सांगतोय बायकोच कौतुक.
बायको करते.
बायकोचं अजून आपण काही तक्रार त्याला केली नाही अजून काही.
केलं नाही अजून तुला काय ह्यातलं माहित नाही.
माहीत नाही.
मी जर मी तुला सांगायला सुरुवात केली तर
ती
आणि भांडण.
हाय ती केस तुझ्या डोसक्यावर राहणार नाहीत, लक्षात ठेव. हाय ती केस असं असं करतोस का नाही, ती केस राहणार नाहीत. हां, ते बघ.
मी काय म्हणाल काकी माहिती आहे काय, ह्याच्यात ह्याच्यात जबाबदारी टाका की घरातली सगळी, संसार काय असतोय.
हां, घे म्हणताना घेत नाही, लांब लांब पळतोय. जबाबदारी घे, पेरायची ताकद नको काय अंगात.
आपण ते कसं होतं, एक वर्ष आपण जायला पाहिजे बाहेर.
हां,
हा, तुम्ही कुठेतरी टूर असं एक वर्ष टूरला जायचं, बाहेर जायचं.
एक वर्ष.
जा उठा.
का?
जा की.
कुठं?
वर्षभर फिरून या जाऊ.
आमची इच्छा.
मग साखर संपल्या, ते दा- ते तांदूळ संपले, तेल डबा संपलाय.
अरे सपणार नाही रे.
हे बघ, आम्ही गेल्यावर संपणार नाही, हे निघायचंच नाहीत.
म्हणजे दररोज हॉटेलला जातील जेवायला.
हा.
यो दररोज हाय ते करून का म्हणणार बायकोला?
हा, मला वाटत नाही दररोज हॉटेलला जाणार जेवायला.
हम्म, हॉटेलला जातात, हॉटेलला जातात का काय? ये एक वेळ आम्ही नेईन कर, हे नेणार नाही. हं, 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 बघितलं, गेलता अक्कलकोटला घेऊन नाश्ता करायला थांबा ना गाडी. सांगतोय ह्यो मला, यांच्या लग्नाचा वाढदिवस आणि मी उपाशी.
काय सांगते ताई, चार ग्लास सर सरबत पिली ती उसाचा.
मग सरबत पिल्यावर पोट भाग हे भागतंय.
मग पोटात जागा लय खायचं नसते, त्रास होते, वजन वाढते आई.
होय, वजन वाढतंय.
तू कर बाहेर गेल्यावर खातेस हं
हो की नाही?
खाणारच की का?
काय सकाळ दुपार संध्याकाळ बघतोय, तोंडाचा पट्टा चालूच असतोय.
घरात खात नाहीस.
होय होय होय.
ग
हे बघितलं पाहिजे, ते बघितलं पाहिजे.
हां, होय होय होय.
आई हे आलं, हा थांबा थांबा थांबे थांबे याच्यात
हां, थांबतोच काय गाडी? परवाचीच गोष्ट. आई हे बघ इथं काय घ्यायचंय काय? मग हा बघूया म्हटलं की नाही, नाही नाही नाही, चल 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 राहू दे. वा वा वा.
काय कर घेऊन करणार काय हो बाप्पा? हा, आपल्या घरात काय नाही, सगळी लेकींचीच धन.
होय.
करायचं नाही आहे एवढं, घ्यायचं नाही आपण.
काय लई दान केलं रे? नाही काय केलं सांग तर की.
घ्यायचं नाही म्हटलं सामान ग.
कसलं सामान? एकाला सवय असते, एकाला नसत्या. इकडं न्यायची असत्या.
हम्म.
हं, बोल आता काय बोलतोस?
अरे काकी, मला काय वाटलं माहिती तुमचा फरक पडलाय.
का?
पहिल्याचे काकी आणि आत्ताचे
हं.
आणि आत्ताच्या काकीत फरक आहे, फरक आहे, फरक आहे.
काकी मी फरक पडलाय. मी तुम्हाला परवा पण बोललो.
यांची टोमणं असतात की रे. हं हं हं, फरक का पडतंय?
टोमण्याचं नाव हे वागण्यात तुमच्या सगळ्या ह्याच्यामध्ये
खरं आहे की नाही?
हं, हं, हं.
खरं आहे. पहिला तुम्ही असं होता, आता नाही.
होय, आणि आता असं आहे होय. हं, हं.
असं नवं, आता जरा तुम्ही आकडालाय.
होय, आखडतोय.
हम्म.
मग मी तुम्हाला दोनदा दोन तीनदा म्हटलो पहिल्याचे काकी नवं.
हं.
सर्जय म्हटला, मी म्हटला एवढी वर्ष
भाई पहिला बाईचं बदलच नाही आहे.
याला खायला दिलं तर चांगलं. वा रे वा.
खायचं काय त्याला काय सवय, मी मागून खातोय
होय. हं, ग बस.
इथे समोर येतो, खुर्ची घेऊन इथे समोर ये.
हं, मला फिरून इकडं हे करा, मान दुखते माझी.
मी घेतो. ते नवं पहिल्यापेक्षा मी तुम्हाला दोन तीनदा म्हणलो.
हं. सर्जा तुझं वागणं बघून मीच बदललोय, लक्षात ठेव.
माझं वागणं का
सर्जाचं काय वागणं बदल?
होय, हे मला काय झिंग आहे.
माझं वागणं का मी झिंग आहे.
होय होय होय, मग ते मान्य कर की.
पहिला मी मान्य करतो, मी पहिल्यापासून झिंग आहे.
मग तुझं बघूनच आम्ही शिकलोय, पवारांचं बघूनच आम्ही शिकलोय.
मी तसं म्हणत नाही.
हं.
पवारांचं असं हलक्यात घेऊ नको तू, खोतासारखी नाहीत पवाराची.
हं.
पहिल्याच काकी आणि आता
तू खोतावर येत नाही रे, काय येतोस खोतावर?
तू का आलीस पवारांच्यावर?
हं, मग पवार, तू पवारांचाच आहे ना?
नवरा तुझा गप बसतो, मी गप बसणार नाही.
मी काय म्हणालोय, मी काय म्हणलो तुम्हाला दोन तीनदा म्हटलो हे शब्द.
हं, नवरा का का बसतोय? काय काय?
काकी पहिला काकी पहिल्यासारखी नाही आहे आणि आत्ता काकी बदल आहे.
हं, होय होय, म्हणून केळं आणलेलं, हे आणलेलं खातं आणि म्हणतोय काय काय तुला किती द्यायचं रे?
पहिला किती कोट दोन कोटी रुपये नाही, आता सर्जा परवा हिशोब घातला, सर्जा आपल्या घरातलं मटण नाही म्हटलं तर कोट दोन कोटी रुपयाचं खाल्लाय.
काय खाल्लाय आणि आता म्हणतोय होय, आता देत नाही म्हणताना तसं म्हणतोय का कॅश.
देत देत नाही असं नाही,
सर्जा तू खरं पावशेर मटण मी घाल घातला नाही आम्हाला, हे बी
ए मग
देत नाही देत नाही असं नाही, तर फरक पडलाय ते तुम्हाला सांगाले.
तेवढं खरं. हे काय विषय? तुझ्या घरात का जेवण केलं तर शेवटचं?
मी तरी त्या तळावर जेवून दहा वर्ष झालं असेल.
वास्तुकला वास्तुकला वास्तुकला
तळावर कोणाच्यात नाही, दहा वर्ष.
तुझ्या घरात जेवण वास्तुक ते काय कार्यक्रम झाला ग. असंच जेवण आपण किती वेळा करतोय? तू किती वेळा जेवलास आमच्यात लहानपणापासून आतापर्यंत?
काय हिशेब हिशेब नाही, हिशेब नाही, काय माहित
अंदाजे कुठला बी एक आकडा धरायचा म्हटलं
नाही हिशोब
नाही, हिशेब नाही रे असं
तर
नाही.
म्हणाले.
एक पाचशे वेळा तरी.
हे
एवढं दिलंच नाही, ते जास्त आहे.
हा, हजार.
असं
एवढ्या वर्षात सांगालोय, आता पस्तीस छत्तीस वय आहे त्याचं.
वर्षाला दहा, वर्षातनं दहा वेळा धर की तीनशे साठ झालं.
हा, म्हणजे पाचशे वेळा तर जेवलो असतो.
पाच वेळा जेवलास
आणि आम्ही तुझ्या घरात किती वेळा जेवलो?
आठवतच नाही.
व
तू बोलवलास किती वेळा?
मी काय कार्यक्रम आला तेवढंच बोललो ना.
आता मुलींच्या लग्नात आहे की
होय, दोन
होय आहे की आता.
बोलणार ना आम्हाला?
मुले आहेत, दोन मुले आहेत बोललो नाही.
नक्की काय?
तरी का पंधरा वीस वर्ष अवकाश आहे मुलीसनी.
नाही आत्ता दहा आत्ता दहा
नाही, आता किती दहा वय म्हणजे आणि दहा वर्ष हो.
आमच्या आमच्या फोटो पिशा आणून ठेवणार तू.
नाही
<laughs>
काय बोलते?
हो, वीस वर्षांना का त्या पंच्याऐंशी आहेत ना, पंच्याऐंशी कोण माणसं असतात.
हं.
पोरगी लग्नात मटणा जेवण करूया.
प्रथा नाही होय की नाही?
अर्थ नाही, पुढच्या पुढे बघूया.
हां, पुढच्या पुढे होय की नाही? हां, एक जावई आल्यावर केलं तर चालतंय होय नाही? लग्नात कोण करत नाही.
मग जावई तुझ्याकडे, जावई पहिल्यांदा आल्यावर मग तू जावायला काय घालणार? ते सगळं जाऊ दे सोड, याचा काय विषय?
ते नव हे बघ सांगतोय की त्यो म्हणतोय की नाही,
होय तेव्हा आता दोन तारखेला यात्रा आहे.
ही अंगावर तुझ्या टाकलेल्या
ए ते नाही, ह्यो म्हणतोय की नाही यात्रेला गेल्यावर ह्यांची आई सोनं आणते तेच ठेवलं असेल रे जावायला घालायला.
यांच्या कवा गेल्या तिकडं?
मम्मी जात नाही, मम्मी मम्मी जात नाही, जाते आता
म्हणतोय की मला विचारायलाय.
अगं यांच्या कधी गेलं नाही, ह्योच बैल भाडा आहे, ह्यो जाते सारखं बायकोच्या गावाला.
दोन तारखेला यात्रेला जाणार का नाही दोन तारखेला?
जाणारच नव्ह ते सांगाले.
किती दिवस चालल्यास?
मी तर जाणारच आहे, चार पाच दिवस जाणार.
किती दिवस? चार पाच दिवस.
आणि तू
मी चार दिवस आहे.
तो तिकडे जाणार,
तुझं काय काम आहे?
मी बुधवार झाला, बुधवार मटण आहे,
ए तो तिकडे जाणार त्यांच्या यात्रेला, आमच्या
तुमची
मंगळवार रात्री येणार.
इकडे.
यात्रा केव्हा आहे?
अठरा तारखेला.
आत्ता उद्या परवा.
हां
हे उद्या बरोबर कुठं अठरा तारखेला
होय.
होयच की, उद्या येणारच काकी.
झालं की आता चोवीस.
अगं आज बावीस, काल एकोणीस, एकवीस, परवाशी एकोणीस.
हां अजून पुढच्या महिन्यात.
पुढच्या पण यात्रेला सांगल्यात की तिथे
पुढच्या महिन्यापासून आता कशाला विचार करायचा, अजून पुढच्या महिन्यात.
काय मेहुण्या सगळ्या येणार तू
सगळे येतात.
म्हणून चाललायचं?
पाप पाप सगळे
नाही
चार दिवस जाणार आहेस?
चार दिवस काय काम आहे?
हो.
अहो चार दिवस असते, पाच वर्षात नाही एकदा असते ती. दोन बुकडे आहेत
दोन बुकडी
दरवर्षी जातोस.
ते, महिला एक दिवस जाते.
मग आता दोन दोन बोकड का तूच खाणार आहेस? लोक येणार नाही तिथं कार्यक्रमला.
अहो सगळे पाहुणं सगळे असतात.
मग जायचं, हाय हॅलो भेटायचं, संध्याकाळी जेवायचं, सकाळी निघायचं.
तसं नाही, तसं नाही चालत, तिथं राहायला लागतं, तिथं करायला लागतं सगळ्यांचं. तिथं कोण नको कोण आहे मग नाही जावाय मग करायला लागतं तिथं, कोण करणार पुढे येऊन?
तू जावायस का घरगडे आहेस?
मेवणाच नाही आणि मग ह्यालाच करायला पाहिजे की.
एवढाच नाही आहे.
आणि तुझ्या थोरल्या मेमणीचा
हो मामा, तिथे यात्रा जरा बहिणीला सांगा, यात्रा किती दिवसाची असते?
तुम्हाला काय माहीत?
ते तिकडले
त्यांना माहित आहे, तिने येतात की जेवायला,
थांब की विचारलं ना.
त्यांना माहित आहे का आमचं?
तुम्हाला काय माहीत?
मी जाऊन आलोय.
किती दिवस जात आहे?
मी एकच दिवस
हा, आणि तू
अहो जावाई पोरं किती दिवस असतात तिथं?
ते आता सपापर्यंत राहणार किती?
हा मग
म्हणजे त्याच काय कामधंदा नसेल हो.
ते नव न ए नाही सपलं तर मग तिथं राहणार
अरे पाच वर्षात एकदा असते.
तू दरवर्षी जातोस खरं
ह्यो.
आई दरवर्षामध्ये ते महिला जातोय मी एक दिवस, चार दिवस होतोय महिला.
यात्रेला, मग ती माई यात्रेतच असते ना.
माई किती दिवसाची असते मामा?
ते वेगळं असते.
एक दिवसच.
माई एक दोन दिवस तर.
हा एक दिवसच जातोय मी त्या मटणा दिवशी. आता यात्रा ही पाच वर्षात एकदा.
आता ह्यो आता ह्यो सहाशेचं तेल घालून दोनशेच खायला जाणार.
मग काकींचं काय दोन तारखेला यात्रा आहे.
आणि इथला अडीच हजार कट.
इथला अडीच हजार कट नाही, डबल करायचं यावेळी. सलग सुट्टी म्हटलं की डबल डबल होत जाणार.
जाणारच नाही मग, मटण आणून का आता म्हणणार.
म्हणजे आज पाचशे कट झाले की उद्या हजार कट होणार, परवा दोन हजार कट होणार, परवा चार हजार कट होणार.
उद्या हजार, परवा दिवशी दोन हजार, तिथनं चार हजार,
चार आणि दोन सहा आणि एक सात आणि साडेसात, साडेसात हजार रुपये कट होणार.
आठ हजार.
ते मग काकीला दोन तारखेला यात्रा आहे.
तुझ्या यात्रेचं काय सांग.
हा
माझं काय
आता हिची सासू परवा मी जेवायला गेलो, जेवायला वाढणार याला.
माझा विचार करा.
घातली काय सांगायला
लोकांनी अख्ख्या महाराष्ट्राने व्हिडिओ बघितला तुझा.
चुकी समजूत आहे.
तू जाऊ नको सरच्या, मी सांगतोय. सकाळी जा, दिवसभर राहा, त्यांची सेवा कर, जेव, संध्याकाळी मटण हाण, रात्री एवढा डबा मला बी घेऊन ये आणि गप घरला रात्री परत ये.
याला की नाही
मी येतो न्यायला तुला. सकाळी आपण दोघं जाऊया आणि संध्याकाळी परत येऊया. हा बाप्पा, संध्याकाळी घेऊन येतो तुला.
चालतंय की
हा
चालतंय म्हणते, चालतंय म्हणते.
बघूया की
आता चालतंय.
तेव्हा विचार करू.
जाय नसते आपण बायकोच्या घरात आपण लई दिवस राहायचं नसते.
अजून लांब आहे, अजून एक महिना आहे, अजून एक महिना.
आपण शहाण्यासारखं वागायचं. तुम्हाला सगळ्यांनी ही सवय आहे, गेला की तुम्ही सगळेजण राहतासा.
तर भावाचं उदाहरण घे की, भावाचं उदाहरण घे.
असं एवढं राहायचं नाही पाहुणार की एक दिवस जायचं, मानपान ठेवायचं आणि यायचं.
पाहुणा एक दिवसाचा, पाहुणा एक दिवसाचा, एक दिवसाचा पाहुणा, दुसऱ्या दिवसाचा पाहुणा.
तू काय करतोस, घर गड्यासारखंच करतोस. मला अजिबात आवडत नाही.
आणि ते प्रॉप प्रॉपर्टी मिळणार म्हणजे घरगडी व्हायला नको, त्याशिवाय दिलोय.
प्रॉपर्टीवर डोळा आहे व्हय.
नाही, मी विचार केला नाही,
आणत नाहीत बायकाले बाद आणत नाहीत बाहेरचं काय.
मी विचार कर मी अपेक्षाच केली नाही, अपेक्षाच केली नाही.
आता हिनं काय आणल्या,
तुला वाटतं हिने आणली नाही म्हणतोस,
काय आणलं हिनं? परवा आमच्या बाबा लग्नातला तांब्या बी यांच्याच घरात आहे घोसरवाड्यात.
त्यानं बघून आलं वरनं.
मग नाव घालतात राजाराम रामा खोतच घालतात की काय, पवार रामचंद्र भाऊ पवार घालतात.
परवा बघितलं. आता रामचंद्र भाऊ पवार यांच्याकडून सप्रेम भेट. तो तांब्या ज्याला सप्रेम भेट दिला त्याच्या घरात पाहिजे का आपल्याच घरात पाहिजे?
हं. होय, हं. हं, ग बस, काय तर बोलतोय. तांब्या नेतात होय, काय बोलतोय?
मला सांगा बाप्पा, तुमच्या लग्नात एक एक
हा काय बोलतोय? तांब्या घेतात, तांब्या
त्यावेळेच तांबे
मिनिट एक मिनिट एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
वाटून नेतात, काय सांगतोय बोलतोय? ग बस, असलं काय बोलतोस? प्रत्येक वेळेला काय तरच काढतोय. ते असतंच की मग राजाराम ए घरचा मालक राजाराम रामा खोत म्हटल्यावर ते तांब्यावर राजाराम रामा खोतच असणार की मग.
ओके, हा हे डन, हे मान्य आहे.
हं हं काय हं कोणतरी दिला असेल प्रेझेंट.
पण वाक्य काय लिहिलं माहिती आहे का बाप्पा? एकोणीसशे पंच्याऐंशी. थांब, मला वाक्य पूर्ण करून दे, मध्ये मध्ये ड्युटू नकोस.
हं
थांब.
कशाला जा.
राजाराम रामा खोत यांचेकडून सप्रेम भेट आणि तुमच्या लग्नाची तारीख.
हं, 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 हं.
मग ते कुणाला भेट कुणाकडं गेलं? राजाराम रामा खोत यांचेकडून सप्रेम भेट
आपला
म्हणजे लग्नात तुमच्याकडे आणलं.
आपल्याला आलं ना ते.
होय, पोटी घेतो आणि तुमच्या घरातली भांडी गोळा करून तिथे देतो. काय बोलतोय?
ते तांब्या कुठं आहे?
का बस मग असं नाही बघा,
ह्यांच्या घरात अजून वापरायला तिने.
मग तांबेच आहे, अजून काय काय आहे?
तेच म्हटलं मी जाऊन त्या दिवशी किचन हुडकणार तुम्ही सगळ्या भांड्यावर नाव ते पातेलं होतं मोठं, पितळी पितळी पितळी
उडकायच होतास. होय, काय बोलतय? हं, का बस. पितळी पितळी भांडच नाहीत आमच्यात. तू काय सांगायलास?
ए तांब्याचा असेल तो.
हो, तांब्याचं बी नाहीत.
आणि तो पाणी गरम करायचा हंडा पप्पा खालनं काळा हे केलेला, त्याच्यावर नाव ते तसंच होतं.
हं. होय होय, तो होतं का तुमच्या घरात तसलं?
तुम्ही दिलता की, तुम्ही दिलता की लग्नात खरं तू ते परत गोळा करून बाहेरला पाठवलीस की.
आणि आमच्यात बी नव्हतं, आता घेतल्यात. काय असलं काय दिलं नाही, घेतलंच नाही तुमच्या बांधकाने काय नाही.
काय काय पाठवल्या?
कशाला उगाच बोलतोस? त्याने काय घेतलंच नाही.
अगं आम्ही काय मागितलं नाही ग.
हां हां हां.
तुमच्या वडिलांनी आमच्या आजोबांनी प्रेमानं जे काही भांड बिंड सगळं दिलं.
ऐक.
म्हणजे एक जास्त आणला असतील, ते राहिला असेल काय तुमच्याकडे घेऊन तिथं नेऊन ठेवलंय?
हा एक जास्त आणला असेल, आम्हाला दिलं असेल, पण अशी किती भांडे आहेत.
काय बोलतोस? हं, होय, काय भांडे तिथं हे केलंय काय? काय बोलतोय? काय बी बोलतोय.
नाही काय बी बोलत नाही सोड मी, पण मला काय म्हणायचं आहे की बाबा चांगलं होय, आपण आपल्या आपल्या घरातलं आपल्या घरात राहावं.
हं, होय. हं. कशाचं? होय होय.
आपल्या घरातलं कधी लोकांना द्यायचं नाही.
हं.
त्यात माहेरला देणं सगळ्यात मोठं पाप कधीच आहे.
एक तांब्या दिले काय, दुसरं काय दिलंय? काय बोल, तांब्या कशाला दिलं?
द्यायचं नाही.
ए तांबे दिलंय, ए दिलं, ए दिले, तांबे दिले,
दिलं गावलं तांब्या दिलेलं.
तांब्या नाही, तांब्या दिलेलं तर सांगायलायस, काय दिलंय सांग.
तांबे दिले,
उगाच काय बोलतोस?
काय आता तांब्या दिलीस,
हं, हं.
तांबे दिले.
परत कॉटिक दिलीस, कपाटिक दिलीस, सोफा दिलीस,
कुठला कॉट? घराचं कॉट नाही आहे तर आहे की आमच्या आईला दिलंय जावायनं. उगाच बोलू उगाच, तू दिलं नाहीस. हट सांगते. हे, हे, काय ते केस कापून ये पहिला.
ती वाढवणार आहे अशी.
अं, काय विणी घालणार आहेस काय? काय बोबालणार आहेस तू?
बरं का आणि काय दिलं खरं सांगा, खरं खरं सांग.
कायच दिलं नाही. इथं आहेत की.
तिने का आलात घरला? तिने घरला बोंबलं तिकडं घोसरवाडला एक दिवस यात्रेत येत्यात, ते बी तुमचं गोडं जेवण असते, ते बी सर्जा तुला सांगतो बाहेर हॉलमध्ये ह्यासनी बसवत्यात, आत नेतच नाही.
येतातच की. यातनं सवाड नको. कशात नेतील?
आमच्या बाबांका मधली खोली आणि आतलं किचन
नाही,
काय तुझ्यासारखं चांगलं म्हणजे असं हुडकत जातील काय?
कधी बघितलंच नाही. आणि ऐक की आमचं बाबा आलं की नाही ती पडदं पडदं सगळी लावून झाकून ठेव.
होय.
हा बसा बसा, हा दाजी बसा, हा बसा, हा वाडा, हा दाजी जाऊ दाजी घे.
दाजीला तुझ्या पाच दाजीला तुझ्या पाच मिनिटात सवड असते.
काय
तु
काय
सांगत्यात
तुझ्यासारखं सांदी
सांगताय?
पप्पा काय म्हणतात माहिती आहे काय?
कोपरं असं बघायचं नीट.
पप्पा काय म्हणतात माहिती आहे काय? आज अजितच्या घरात, उद्या विलासच्या घरात, परवा मानसींच्या घरात, नंतर जयसिंगच्या घरात आम्ही जाणार.
ग बस. हं, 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 हं,
तुम्ही आम्हाला सकाळी दुपारी असं बोलवा निवांत संध्याकाळी.
हं, हं.
किती वेळा तर माझ्यासमोर बोललो.
मग यात्रा एकच दिवस असते का दहा वेळा असते?
अरे विलास ना मर्दा मटणात जेवण करून बोलला पप्पासनी चार पाच वेळा तर
हं. मग तू इथं आहे, तू किती दिवस जातो सर?
असं करताय?
इथं जवळच आहे.
जाईत नाही.
मग काय जायच नाही, मग कशाला लोकांना सांगतो?
सांगाल
हा ग बस.
मला सांग, बायकोच्या माहेरी नवऱ्यानं जाणं आणि तिथं राहणं चांगलं काय वाईट?
हं, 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 हं. मग म्हणूनच येत नाही त्यांनी.
हा मग ह्याला सांग ना, चार दिवस चालला यो बैल भाडा
हं, हं. ते त्याचा प्रश्न बर,
आता फिरून आणि तिथं झालं.
त्याचा प्रश्न. ते जाईल नाही तर राहील, तुझं काय करायचं?
त्याला जाणं गरजेचं आहे हो.
का किती करायचे?
किती एकर आहे त्याचं?
नाही हो, काय नसते.
अरे मेव
नाही, किती आहे रान?
मेवणीला पगार पासष्ट हजार
मे
हा बघा, मी
आहे,
अरे मेवणा कुठं आहे जरा?
बहीण म्हणण्यात अपेक्षा नाहीच ठेवलेली आहे.
नाही रे, पण ते देणार ना.
अपेक्षा ठेवला नाही.
नसू दे, किती एकर आहे?
आणि विश्वास बसू तुम्ही आयडिया काय केला माहिती आहे काय पप्पा?
सासूबाईंचं रान किती आहे?
अर्धा एकर आहे.
अर्धा एकर. मग आले की दहा हजार कुठे येणार घरी?
अहो ते अर्धा एकर वेगळं, सासूचा विश्वास ह्याच्यावर बसू देऊन ह्यांना अनेक आयडिया काय केला ह्याच्यात आणि सासूच्यात म्हणून एक एकर एक एकर विकत घेतल्या तिने दोघांच्या मध्ये.
ते नव ते नव मी काय म्हणतोय, मी अपेक्षा केलीच नाही आहे.
हं, हं, हं.
तू केला नाही रे, पण किती एकर आहे सासूबाईंचं?
हे बघ, तू केला नसेल तर
अर्धा एकर
आणि ते मुंबईत
एवढंच आहे व्हय?
देणारच की.
हे आहे की ते बी माहिती आहे याला, सगळं माहिती,
मुंबईला प्लॉट आहे काय,
मुंबईत.
सगळं माहिती करून ठेवायचं, अपेक्षा ठेवलं नाही.
भाड्यानं दिलंय ते. इथे दोन घर आहेत, तीन घर आहेत, दोन घर आहेत आपलं, एक वर आणि एक तिथे पण भाड्यानं दिलंय. आणि आता परवा बांधले नाही नवीन अपार्टमेंट, ते काय
तिथे पण ते अपार्टमेंट तुझीच की.
नाही मी अपेक्षाच केली नाही.
मग तू अरे अभ्यास करायचा नसतो त्याला, परफेक्ट प्री प्लॅन करायचा व्यवस्थित.
आणि
सासूला असं गोड बोल, जाताना इथनं मटण नेतो दोन किलो यो, किती दोनच ना, दोन का दीड?
तिथं मिळत नाही.
नाही हो, मी नेत नाही कवा.
आता तू सर्जा ह्याच्या अगोदर
संकेश्वरमधून नेत होतो.
तेच की इथनं हे जातोय तिथं मटण घेतोय आणि तिथनं
अरे तिथे मिळतच नाही, तिथं गावात मिळत नाहीत, मी संकेश्वरच आणायला लागते मला तिथं.
मग बसरग्यातलं संकेश्वर जवळ का इचलकरंजीतलं संकेश्वर जवळ?
मग पालवा काय?
मामा कुठे घ्यायला लागते हो? संकेश्वरच घ्यायला लागते ना बाजार.
अरे पण जवळ कुणाला मामा, आम्हाला का त्यांना?
अरे मग ह्यो जाता जाता घेत
अरे जाता जात
हा
असेल त्यात, जाता जाता घेत असेल, तेवढं काय सांगायला?
नाही का, असं करायलायस ते सांगायला.
मग त्याचे पैसे तुला देते तिने.
होय.
पैसे देत नाही मी, पैसे घेत नाही.
म्हणजे मटण नेलं कोण? सर्जा.
जावाई जावाई सर.
गेलं कोण? सर्जा. पेट्रोल कोण टाकलं? सर्जा.
ते नाही, आता जत्रेला जाणार, पालवा कोण घेतलं हे विचारा की.
खाल्लं कोण? सर्जाच.
पालवा कोण घेतलाय म्हणून हिने घेतलं, हिने
पालव कोण घेतले?
परवा घेतलं की
कोण?
काय नाही काय झालं
आम्ही आणि ते जायनं घेतलं बा, ते किती चौदा हजार रुपये बसलं.
मग जत्रा यांचीच.
चौदा हजार रुपये एवढं पिल्ल आहे.
हेच लागू त्या जत्रा.
एवढं पिल्ल तुझ्या बाण पिल्ला तर काय पिल्ल ठेवलं तर काय एवढं पिल्ल पिल्ल एवढं असतं का पिल्ल याला म्हणतात.
वय पिल्ल रे, आठ महिन्याचं, आठ महिन्याचं आता.
मग आठ आठ महिन्याचं एवढं कसं असेल सरच्या?
वर्षाला मोठं होतंय ते, वर्षाला एवढं असतंय ते.
एवढं बोकड कवा आलं रे?
अरे ए त्याला खायला प्यायला घालून एवढं केलंय त्यांनी.
बोकड एवढंच की.
एवढं केलं असतं रे. मला मोबाईल काय दाखवतो की जरा आहे की मोबाईल.
काय काजू बदाम खायला घातला काय त्याला? काय खायला घातलं त्याला? मग आता कुठं आहे ते बकरं?
गवत गवत.
निपाणीत ठरवलं, निपाण्यात आहे
बर, तिथं कोणाच्या ठेवलाय?
ते. कोणी घेतले ना तिथं, कोणी घेत तिथं घेतले ना.
मग तू पैसे किती दिला त्यांना?
नाही, सासूबाई आम्ही निम्म ते बहिणी बहिणी द्यायला लागते जास्त काय.
यांनी निम्म दिलाय सासूना आणि त्यांच्या बहिणीने ते निम्म निम्म असं केलं.
असं घा घालायला लागते घरात.
आई काय बोलत नाही रे. आई बोल काय बोलत नाही, पैसे काय देतोस मग?
काय आईकडचंच की माहेर त्यांचं,
नाही पैसे काय द्यायचे
आईकडचंच की माहेर बी. आता कशी खोत खोत
नाही, घेणं अबा घेणं देणं सगळंच लागणार आहेच.
ते काय आपल्याला पाहिजेच रे.
काय मग काकी, याला कुठं काय माहित आहे घेणं देणं, याला काय ढेकं काय माहित आहे?
काय नाही,
तुम्ही फक्त तसं आहे.
नुसतं वरडायचं, कोण कुठं काय नेलंय, कोण कुणाचं नाव आहे, कोण कुठं आहे, हे एवढं लक्षात येते, त्याच्यात दुसरं काही येत नाही.
याला जरा जवळ टाका की जरा, काय संपले काय नाही येते सगळं आपाप पळीवर.
हम्म. मग विचारलं असता पाचशे रुपये चार दिवस नाही दिला आहे.
ते कसं टाकायचं तेच कळणार अजून.
सांगतो आज हे बघ, आज पाचशे रुपये दिलाय आणि चार
एक तर आम्हाला घरातनं बाहेर पडायला पाहिजे.
आता तुम्ही बघायलाय सगळं म्हणून ते टेन्शन नाही त्याला.
दिवसाने हिशोब मला सांग, चार दिवसाने हिशोब विचारायलाय. पाचशे रुपये दिलेला काय केलीस?
आई तुला आत्तापर्यंत पैसे किती दिल्यात आणि तुला कवा विचारलं ग?
हम्म. आता परवा विचारलंस की त्या व्हिडिओ मध्ये आहे बघ.
काय केलीस म्हणजे काय विचारलं माहिती आहे बाप्पा, हिला दिलं तर मी पाचशे रुपये काय, आणि आई हे बोललेलंच देत नाही आणि विचारते प्रश्न काय उत्तर कोण आमचा बा ऐकणार?
हा, हा, हा. काय सांगू पाचशे रुपये
मग त्यांना सांगायला ऐकू दे की ही काय केलं माहिती काय, बाथरूम मध्ये ठेवल्या. आता ऐकत नाही बघा.
हे ठेवलं मी.
हाय ऐ- थांब तर की, अरे माझं उत्तर तर पूर्ण करतो.
हिच्या बायकोचं पैसे होतं, ह्याच्या बायकोचं पैसे, माझं पैसे गेल्यावर मी घरात धिंगाणा घातला असतो. हिच्या बायकोचे पैसे पाचशे रुपये का नाही त्या बाहिजावर ठेवल्या. मला विचारलं माझं इथं पाचशे रुपये होतं हो.
मग मी काय म्हणलो म्हणून विचारलो की पाचशे रुपयाचं काय केली. मला हे सांगायचं होतं की तुझं पैसे तिथं आहेत ते परत माझ्याकडे झालं, हे सांगायला तिला विचार हे काय हे तुझी बायको अशी.
नाही नाही, माझं नव्हतंच ते, माझं नव्हतंच तर मी असे पैसे ठेवतच नाही.
मग ठीक आहे. मग मी विचारलं म्हणजे काय विचारलं मी, अगं पाचशे रुपये मला तिथं मिळाल्या, तू ठेवली तीस काय, काय केलं तू पाचशेचं असं विचारलं की काय केलं, मी हिशोब मागितलं नाही तुझ्याकडं.
हं, हं, हं.
पप्पा हिला पैसे देते काय असं, दोन दिवसांत पैसे नसते तुझ्याकडे.
नसतं काय करते काय करते.
यांच्या पोरांना दररोज शंभर दोनशे लागतात.
आत्ता शंभर देऊन आलो.
कशाला बोलतोस?
आत्ता जानूला आत्ता जानूला शंभर रुपयाचं दोन सँडविच आणून दिले.
जानूला विचार की तिथं जाऊन विचारायचं जानूला बघा की. आणि सांगतोय काय बोलतोस, चॉकलेट सँडविच तुझी
पोरं
तुम्ही
पोरगीची खाईत नाही सांगतोय.
हे पोरांच्याकडे लक्ष देत नाही.
ह्याला माहित आहे का तुझी पोरं काय खातात आणि काय नाही ते?
ही पोराकडे लक्ष देत नाही.
हा चॉकलेट सँडविच असलं हे सांगायला बिस्किट पुडा, ओरेचा बिस्किट पुडा पाहिजे.
आम्ही आता चहा विचारलो, सँडविच पाहिजे, दोन सँडविच त्याला आणलो, सँडविच दिलं त्याला आणि मग शकुनीला पाठवलं.
हम्म ग बस. हं, ते बघत सांगत नाहीत.
त्या
हे बदलते आता अंगावर आल्यावर.
नाही, घरात पण लक्ष द्यायला पाहिजे.
मग हं,
नाही पण मी सांगतो आई,
पुढे प्र प्रॉब्लेम येणार,
काय
होय
पुढे प्रॉब्लेम येणार.
होय, पोरांना कळते आता.
पप्पा लक्ष ठेवा.
कशाकडे?
यात्रा आल्या दोन तारखेला.
मी जाणारच आहे, त्यात काय मला कोण अडवू शकत नाही.
घरातले पप्पा सगळी भांडी एकदम मेजून ठेवूया,
किती आहेत माहिती आहे काय रे घरात तुला भांडी?
तीच मेजून ठेवूया म्हणा. आम्हाला माहित नाही, याचाच फायदा घेऊन सगळं माहेरला पाठवायला
त्यांच्या लक्षात बस फायदा असला फायदा मी हे देऊन काय करायचं? भांडी आणि कुंडी बोलतोय.
काय तुम्हाला माहित, त्याच्यातनं लक्ष्मी जात असली तर.
ग बस. काय लक्ष्मी जाते ते तुला माहीत असेल, आम्हाला काय माहीत नाही तसलं.
काय देत नाही रे.
ह्यासनी माहीत आहे बघ. बोल काय बा त्याला ह्यासनी सांग, मी भावाला सांगितले डायरेक्ट दाजीकडे जायचं, माझ्याकडे कोण यायचं नाही.
भाऊ तुमच्याकडेच येते आणि काय
शक्यच नाही. इथं आहे बघ सबूत.
बहिणीकडे मी बघितलं नाही कवा गेला
शक्यच नाही. हं, विचार सांगून द्यात, सांगून द्यात.
तुमच्याकडेच येते.
पुरी सुद्धा माहिती मी ह्याच फोन असतो विचार, मी असलं कवा करत नाही काम.
तुम्ही गोटीवर लय प्रेम करता.
साप भारी काढल्यात गाई, केस काळी केल्यास काय?
ठीक नाही बाबा,
काकी गोटीवर लय प्रेम करते.
होय.
एक नंबर गोटी पिंकी काकी गोटी म्हटली की काय सांगू.
आणि पप्पा पिंकीवर.
तू एक कमी होता असं वाटतं.
हा आमच्या सर्जा
नाही.
हे बघ, पोरगं कसं घरातच असते, पोरी बाहेर गेलेल्या असतात, त्यामुळे आईचं प्रेम पोरीवर असतं, लक्षात ठेव.
आम्ही शिवा खातोय पण शिवा देते काय बोलते पण
आता ह्याला जानू कसं करते बघ जा, हे बी जानूवर कसं करतो. पहिलं म्हणत होता काय बाबा, हं ते
हर्षाला घेत नाही जवळ.
असं घेत नाही.
सांग की बोल आता.
हे जनरल घेते हे पण
हे बड काय मारतीस
हं.
जनरल जेव्हा घेते पण
कसते ते
होय, मी कोण टोचलं, ये ये काय झालं ये.
तुझ्या लेकीना
होय,
आता स्टारचे.
लहानपणा. यादव आज काय बँकेत जायचं आहे काय पेमेंट? होय भरायचं आहेत की. किती पैसे भरायचे आहेत? हा ते पाठवतात की आता दोघा तिघांचं पाठवणार आहे. प्रश्नाचं उत्तर काय काय कोणाकडेच मिळत नाही. असं का आपलं काय तर राहिलंय काय? उद्या उद्या काय म्हणते माहिती आहे का? कुंभमेळ्याला जायचं, तुझ्या आयुष्यावरची धूळ पडल्या गेली बहुतेक कुंभमेळ्यात आंघोळ केल्यावर तुझ्या आयुष्याची धूळ जाणार आहे म्हणलं. शपथ घातले दोन दिवस त्या कुंभमेळ्यातलं रील, दोन दिवस ते कुंभमेळ्याचं रील दाखवलाय. हा बघ आंघोळ करायचं नाही, हो आंघोळ करायचं, हो आंघोळ करायचं.
काय ते धुवून जाते वे
कंटाळा आला दोन दिवस ते नुसता कुंभमेळ्यातच सांगत बसला.
कुठं तर अडकून बसलेलो ना तिथं जाऊन कमाल.
चाळीस कोटी लोक येणार आहेत म्हणून ती
होय
अरे काय कशी सोय होणार काय
होय.
नाही काय सांगितलं त्यानं, तू पूर्वेकडं जा, मी पश्चिमेकडं,
त्यांचं रॅकचं काय झालं?
बघितलं
तू उत्तरेकडं.
पाठवायचं रे.
आता आहे ना काढून ठेवले.
काय ते?
काल द्यायचं होतं.
होय मग काढून ठेवले मग ते.